Solapur शहरात पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या स्वागतासाठी शेकडो बेकायदेशीर बॅनर उभारण्यात आले. त्यामुळं Solapur महापालिकेनं बऱ्याच ठिकाणी पोलवर लावलेले हे बेकायदेशीर बॅनर उतरवले. सात रस्ता चौकातील बॅनर भरपूर गाजला. नो डिजिटल झोनमध्ये लावलेला हा बॅनर पोलिसांनी काढला. पुन्हा काही कालावधीत त्या कार्यकर्त्यांनी तो बॅनर लावला. त्यामुळे Solapur शहरात बेकायदेशीर बॅनरच्या विरोधात Solapur महापालिकेने घेतलेली कारवाई अत्यंत स्वागतार्ह आहे. कोणी येतो आणि मनमानी पद्धतीनं कुठलीही परवानगी न घेता असे बॅनर उभारतो, त्यामुळे याला आळा बसलाच पाहिजे.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.